नमस्कार मित्रमैत्रिणींनो, घरात माणसं म्हटले की भांडण आलीच. एकाच कुटुंबातील असले तरी देखील काही ना काही परिस्थितीत खूप वेळा एकमेकाशी खटके उडतातच. घरात खटके उडणे हे फार काही नवं नाही, पण घरात सतत भांडण होत असतील तर त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा अधिक येऊ लागते. अशा घरात आल्यानंतर कधीही पॉझिटिव्ह वाईब्स येत नाहीत. तुमच्या घरातही अशी भांडणं सतत होत असतील तर तुम्ही घरात काही गोष्टी करायला हव्यात. त्या कोणत्या आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली, दिवे लावा. घरात दिवे हे फार महत्त्वाचे असतात. घरात काळोख असेल तर अशा घरात नैराश्य असल्यासारखे वाटते. पण तेच जर घरात मुबलक प्रकाश असेल तर अशा वेळी घर प्रसन्न आणि छान वाटते. घरात सतत कलह होत असतील तर ते कमी करण्यासाठी घरात सतत उजेड ठेवा. असा उजेड घरात सकारात्मक ऊर्जा घेऊन येण्यास मदत करतो. त्यामुळे घरात जि जिथे बंद झालेले दिवे असतील त्या ठिकाणी दिवे बदला. घरातील जुने पडदे काढून टाका. स्वच्छ आणि शुभ्र पडदे आणा. त्यामुळे तुम्हालाही घरात आनंद आल्यासारखा वाटेल. दुसरी गोष्ट म्हणजे घरातील देव्हारा स्वच्छ ठेवा. आपल्या घरातील देव्हारा स्वच्छ आणि नीटनेटका ठेवावा. याशिवाय देव्हाऱ्यात देवाची चित्रे किंवा मूर्ती समोरासमोर ठेवू नये. ज्या घरात अशा चुका घडतात त्या घरातील लोकांमध्ये कधीच चांगले संबंध राहत नाहीत. याशिवाय घरामध्ये देवाची जास्त चित्रे ठेवूही नाहीत. तिसरी गोष्ट म्हणजे घरात भंगार सामान ठेवू नका. घरामध्ये कोणत्याही फुटल्या तुटलेल्या वस्तू ठेवू नयेत. याशिवाय घरातील इलेक्ट्रॉनिक उपकरणे वारंवार खराब होत असतील तर तीही बदलून द्यावीत. घरामध्ये खराब विद्युत उपकरणे आणि भंगार साचल्यामुळे घरात संकटाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे घरात ताणतणाव वाढू शकतो. चौथी गोष्ट म्हणजे घरातील वास्तुदोष दूर करा. घरातील वास्तुदोष दूर करण्यातही कापूर खूप मदत करू शकतो. यासाठी रात्री झोपण्यापूर्वी गाईच्या तुपात कापूर बुडवून पितळच्या भांड्यात जाळावा. असे केल्याने घरात शांतता राहते आणि कलह भांडणे होत नाहीत. आठवड्यातून कोणत्याही दिवशी कापूर जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात पसरावा तर घरातील शांतता कायम टिकून राहते.
पाचवी गोष्ट म्हणजे सकारात्मक पुस्तके वाचा. सकारात्मक पुस्तके ही आयुष्याला वेगळी दिशा देणारी असतात. जर तुम्ही पुस्तकाचे नियमित वाचन केले तर नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला होतो. सकारात्मक विचारामुळे मनात येणारे नकारात्मक विचार कमी होतात. सकारात्मक विचारांची वृद्धी होते. त्यामुळे घरात सकारात्मक प्रेरणादायी पुस्तके आणून ठेवा. खूप वेळ अशा पुस्तकांच्या वाचनामुळे आपण आपला वेळ हा नायक कोणत्या कामासाठी वाया घालवतो याची जाणीव होते, जी जाणीव तुम्हाला लोकांच्या जवळ आणते. या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.